तर नमस्कार मित्रांनो, ही आहे आमची आजी. तर आजीला आपण प्रश्न विचारणार आहे. आजीचं सध्याचं वय आहे पंच्याऐंशी. तर इंग्रज काळामध्ये कोणकोणत्या घटना झाल्या, इंग्रजांविषयी कुतूहल प्रत्येकाच्या मनात निर्माण होत असेल, तर त्याबद्दल मी माझ्या आजीला प्रश्न विचारणार आहे. अ, त्या काळातल्या घडामोडी, त्या काळातलं अ, त्यांचं बालपण वगैरे वगैरे ह्याविषयी त्यांना प्रश्न विचारणार आहे. तर बघूया आपण, चालू करूया. जसं प्रश्न, ही आपली पहिलीच वेळ आहे प्रश्न विचारण्याची आणि अ, ह्या टाईपचा व्हिडिओ बनवण्याची, तर प्रयत्न करायला काय हरकत आहे. ठीक आहे. तर आजी, अ, तुझं नाव सांग पहिल्यांदा. नाव नाव सांग ना.
कृष्णाबाई.
कृष्णाबाई. माझ्या आजीचं नाव आहे कृष्णाबाई. आता आजीचं वय तिच्याचकडून ऐकून घेऊ. अ, तुझं वय, अ, जन्म कधीचा तुझा जन्म?
चाळीस सालचा.
चाळीस सालचा, म्हणजे एकोणीसशे चाळीस सालचं आजीचं वय आहे. म्हणजे भारत स्वतंत्र होण्यापूर्वी अ, तब्बल नऊ वर्षापूर्वीचा, नऊ दहा वर्षांपूर्वीचा. सो त्या पार्श्वभूमीवर आपल्याला तिला प्रश्न विचारायचे आहेत. अ, तर तू इंग्रज बघितले होते का इंग्रज?
हो, बघितलं होतं.
मग कसे काय, म्हणजे ते लोकांवर अन्याय अत्याचार करत होते का?
हो, करत होते.
का काय करायचे? हाणायचे, मारायचे, काय करायचे नक्की? काय काय करायचे?
हाणायची, मारायची, गाव सोडायला लावायची आणि गावातनी रंगाड फिरवायची, घरदार मोडायची.
हा, घरदार मोडायचे?
हा.
कशामुळे मोडायचे? काय कारण होतं घर?
रंगा रंगाड्याने मोडायची.
रणगाड्याने मोडायचे?
रंगाडा लावायचा आता वर आड्याला की द्यायची ओढून खाली.
बापरे.
हो.
म्हणजे कारण काय होतं त्याच्या मागं?
कारण काय म्हणजे त्यांना जायचं होतं म्हणून त्रास देऊन जायचं होतं ना.
त्रास देऊन जायचं होतं.
हा.
अच्छा, म्हणजे ज्यावेळेस ते त्यांच्या अ, ह्याला जाय जाय जाण निघाले होते.
त्यांच्या गावाला जायचं होतं, राज्य सोडून घेतलं ना, म्हणून ते जनतेला त्रास देऊन जायचं असं म्हणून त्यांचा ते तेच नियमच होता त्यांचा तसा.
हा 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 हा, तू पाहिलं होतं का?
हा मग पाहिलं होतं तोफा उडव मोडायची.
होय. बर बर. हा, गावं मोडायची. तर ती गावं लोकांना विनाकारण त्रास द्यायचा होता का त्यांना?
हा, त्यांना त्रास देऊनच इथनं जायचं होतं ना, जायचं म्हणून.
हा हा, म्हणजे तू इंग्रजांना बघितलेलं होतं?
हा, बघितलं होतं.
तुझ्याशी इंग्रज बोलले होते का कधी?
त्यांचं बोलणं कोणाला कळतंय तेव्हा ती ते बोलायचे हिंदीत. काय करायचं?
<laughs> इंग्लिश इंग्लिश इंग्लिशमध्ये
आ हा, आणि परत पुरी बा दिसल्या की बी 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 करून पळायची, ताणायची.
काय करायचे? बेबी बेबी करायचे का?
बेबी करायची हा, बारक्या पुरी दिसल्या की.
हा हा
हा, आणि मोठे कोणी बाया दिसल्या तर ते ताणायचीच.
हा का?
म्हणून बाया बाहेर निघतच नव्हत्या गावात.
घरातनं बाहेरच पडत नव्हते का?
हा हा, स्वतःचा ग गडी माणूस संघ असला तरच बाय बाहेर जायची, नाही तर नाही.
हा, म- म्हणजे घरातलं कोणतरी माणूस पाहिजे.
तर पाहिजे गडी माणूस असला तरच बाहेर जायचं, नाही तर बाया बाहेर नाही.
त्याश
गडी गडीच सगळं काम करायचं बायांचं.
हा. होय.
हा.
आणि जर समजा बायकांना रानात शेतात जावं लागत असेल तर?
शेतात जातच नव्हती.
जातच नव्हत्या त्यांच्या भीतीमुळं.
त्यांनी शेतच बीत काय फिरून दिली नाही, करून दिलं नाही, काय नाही.
हां.
हां, त्यांचं ते कुपन मिळायचं लाल मिलू, कुठं काय कुठं काय मिळायचं ना रेशनिंग, ते ते तीच खाय ते खायचं.
हां, म्हणजे त्यांनी रेशनिंग चालू केलं होतं का?
हां, लाल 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 ज्वारी.
रेशनिंग चालू केलं होतं?
हा, मिलू मिलू म्हणायचं त्याला.
लाल ज्वारी होती का? मिलू.
हां, लाल ज्वारीच पण लाल.
ज्वारी होती का? बरं बरं.
हां, पण ते इथं कुठलं त्यांच्या तिकडून पिकायचं मका, कुठं सातू, असं रेशनिंगला ठेवायची.
ती कुठं पिकायची? इथंच पिकायची का? हां. हां. हां, हां, हां.
आपण वावरं पेरून द्यायची नाही, रानातून जाऊन द्यायची नाही, अशी आवतं काट्या काय करून दिली नाही त्यांनी.
हां. हां का? मग आपल्या तुमच्या रानात काय होतं त्यावेळेस?
नाही. काय मोकळी मोकळी ठेवली माणसांनी, काय करणार आहे, करूनच देत नव्हती तिथं.
मोकळीच ठेवायची का? करून देत नव्हते का?
हां हां, करायचं नाही बंदूक ते उडवायची
हाणायची मारायची का? हां, काय उडवायची?
ती बॉम्ब.
बॉम्ब उडवायची होय.
हा,
तू बॉम्ब बघितल्यात का?
बघितलंय की.
कसले होते?
तोपा तोपा.
तोफा होत्या का?
हा, मोठ्या तोपा होत्या, त्या तोपाच्या तोंडाला ते गोळा ते गोळा लावायची, बटन दाबलं की फटकून मोठा आवाज यायचा.
हां. हां.
आवाज यायचा की ते फुटायचं छर छर छर, सगळ्या रानात उडायचं.
हां, हां, हां. हां, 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 हां.
हा, मग तिथं आसपास माणसं असलेली जगते मरायची की.
बर, बर, बर. हां.
हा, गुरं ढोरं काय असेल सगळी मरायची.
हां, हां. होय.
हा, त्यांनी असा लय त्रास दिला.
होय का? गुरं-बिरं मारायची का ती?
गुरं ते छ आपापच मरायची ते छर्याने.
छर्यामुळं का?
हा, ते बांब उडावलं की.
विनाकारण त्रास द्यायचे.
हा, विनाकारण विनाकारण त्रास द्यायची ती.
हां का? काय कारण नव्हतं?
काय कारण नसतं, काही कारण नसताना.
तुझं वय किती होतं त्यावेळेस?
कोणाचं?
तुझं वय किती होतं त्यावेळेस?
माझे काय स्वराज असं अकरा, हा दहा अकरा, दहा अकरा, हा थोडं थोडं कळत होतं, दहा अकरा.
दहा अकरा? दहा वर्षाची होती. मग तू थोडं थोडं कळत होतं ना? आणि तुझ्या मागे एक इंग्रज लागला होता दहा वर्षाचे असताना. ते काय म्हणत होता तो?
ते ती वय ती आमची बहीण एक ती कोतळ्यात होती.
हां. हां.
ती मला म्हणली चल मला धुवू लागायला सोबत, म्हणली गोरं लोक आल्यावर मला सांग म्हणली, नाही तर मला पळावत्याल पण.
पळाव त्याला. हां.
म्हणून धुयाला गेलो दोघी जणी वड्याला.
हां.
आणि ती म्हणली तू नुसती राखाण कर इकडं तिकडं बघ म्हणली, मी धुणं धुसतोवर.
हां.
तर तिने धुणं धुतो तर मला म्हणली, तिचं थोडं धुणं राहिलं म्हणजे ती जांभळीचं झाड होतं या मोठ मोठ्या जांभळीचं, म्हणली जा तिथले आपल्याला हळू दोन चार जांभळं घेऊन ये पळून.
हां. हां.
म्हणून मी गेली गेली ना अशी दोन जांभळाला हात लावला की तिथं ते गोरा होता, इकडं तोंड करून उभा राहिला होता.
हां. हां. हां.
त्याने असं बघितलं बघितलं की बेबी बेबी करून पळायला लागला माझ्या मागं.
हां.
पळायला मी ते मी पुढं ते मागं.
<laughs>
फार तिथूनच होतो ती तिथवर आलं आली मी.
हां. हां.
मग मी लय पळाल्यावर तिथूनच होतो तिथे इकडे गडी माणसं होती, त्याने ती गडी माणसं बघितली होती.
हां. होय.
तर ती लगेच ती म्हणाली, वराडली मोठ्याने, म्हणली गोरा आमच्या ब- बहिणीला ताणतोय म्हणली बघा की. मग ती प माणसं पुढं आली की ती गेला पळून.
हां.
मग
अच्छा, गोरं म्हणजे इंग्रज.
होय.
एकटाच होता, एकटाच उभा राहिला होता.
एकटाच होता का? म्हणजे पळत तुमच्या मागे येत होता.
माझ्या मागं पळायला जांभळं घ्यायला गेली म्हणून.
हाय.
हा
मग क- पळत पळत घरी गेली का तू?
हा, मी आली पळत तिकडं आमच्या बहिणीकडे.
हां हां हां. बर बर.
आणि मग आम्ही दोघी जणी ती तिने बोलावली माणसं, ती ती गडी माणसं उभं राहिली म्हणजे तेव्हा म्हणजे आमच्या ब बहिणीला पळावतोय ताणतोय म्हणली.
हां. हां हां हां.
मग ती गडी माणसं आली दगडी घेऊन त्याला हाणायला, तर ती गेला पळून.
होय. त्याच्या हातात बंदूक वगैरे होती का?
काही नव्हता, मोकळाच होता.
मोकळा होता ना?
हा, मोकळा होता, बंदूक नव्हती.
हां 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 हां. आणि हां.
म्हणजे ती एकदम गेली नाही, हळू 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 गेली सगळी, एकदम झाडून गेलीच नाही ती त्यांच्या गावाला.
हां हां हां. त्यांच्या गावाला. त्यांच्या गावाला ना? बर बर.
त्यांच्या गावाला काय साध्या त्यांच्या गाड्या होत्या होय, लय गाड्या, काय मोठ्या इष्टीगत गाड्या,
हां. हां. कुठल्या कुठल्या गाड्या होत्या?
लय गाड्या त्या. तसली जिबडी आता आहेत ना आपली जिबडी, हे नाराची जिबडी इकडे का नाही तसली जिबडी, आणि मोठ्या गाड्या, रंगाड रंगाड तर लय मोठं मोठं असं ह्याचं चैनीचं चैनीचं रंगाड.
हां हां. हां हां. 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 होय. हां हां. चैनीचं रणगाडा. ती किती मग ती घेऊन गेली का इथंच ठेवली रणगाडे गाड्या?
काय कुठं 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 डोंगरात नेत कुठं सोडून गेली काय त्या गाड्या सोडल्या तिकडं आळंदीच्या त्या माळावर, ती तशीच गेली बोंबलत.
हां. हां हां हां. हां का?
मग काय माहिती का हात्यारी बित्यारी टाकून गेली आणि ते गोळं बिळं तसलं टाकून गेली.
हां. हां.
हा
तोफेचं गोळं इथंच टाकून गेले का?
हा,
मग त्या तोफेच्या गोळीने माणसं मेली नाहीत का नंतर?
मग काय मेली की काय काय मेली, ज्यांना माहिती झाली ही मरतात म्हणून त्यांनी हात परत त्याला हात लावला नाही कुणी, अजिबात नाही लावला.
किती मेली? अजिबात.
माणसाचा माणसांना माहिती झाली.
तुझ्या तुम तुझ्या देखत कोण मेलं का म्हणजे बॉम्बनी त्या?
मेलं नाही, हात तुटलाय का पोराचा,
हात तुटला का? बापरे!
त्यांनी ते हाना खुटी ठोकाय घेतलं आणि ते ते मग फुटलं.
हां. होय.
हा, फुटलं तर हात तुटला.
बापरे!
हा, एवढ्यापासून असायचं ती.
हां.
हा, एवढ्यापासून.
बापरे!
हो, असं ती गोळ मग आणला होता घरी पर.
अ, तुला सापडलेला का एखादा गोळा?
आई म्हणजे हळूच नेऊन ठेवू जा तिथं होता तिथं.
<laughs> कुठं सापडलेला तुला गोळा?
ती का धुणं धुयायला गेली तिकडं वड्याला, वड्याच्या
वड्याला सापडलेला का? केवढा होता?
एवढा होता, एवढा झाड आणि एवढा होता.
एवढा होता का? होय. मग
हा, त्याच्या ती माणसाने ती मोकळं झालेलं ना, उकळ्या उकळ्या असे एवढ्या एवढा असायचा का नाही तो गोळा, ती मोकळं एकदम मोकळं झालेलं, त्यात रांगोळी कुटाय केलं मग ती
हां. हां, हां. हां. <laughs> रांगोळी कुठं म्हणजे तोफ गोळ्यात रांगोळी कुठाय करायचा तुम्ही?
हा सगळ्यांनी केलं, त्यात काय नव्हतं, मोकळं नुसतं.
<laughs> मोकळं. हां, हां, हां.
हा मोकळं, मग त्यात रांगोळी घालून ठोंबा घालून कुटायची माणसं.
हां. <laughs>
सगळ्याशी बरोबर होतं माणसांच्या तसलं.
हां का?
हा.
आणि मग अ, तुझं गाव कोणतं?
कुणाचं आहे हा खंडाळा
आयरा ना? आयरा तालुका खंडाळा, बरोबर ना? मग आयऱ्यातलं तुमचं घर पाडलं ना इंग्रजांनी?
पाडली की माळावर.
का पाडलं त्यांनी?
पाडलं म्हणजे रानातली घर तुम्ही म्हणला गाव नाही मोडायचं, रानात घर असतील तेवढी मोडायची.
हा, रानातली घरं मोडायची आणि गावातली तशीच ठेवायची.
मोडायची, गावातलं नाही मोडलं.
हा का?
गावातलं गावातलं घर नवच होतं तेव्हा.
कशामुळं? हा
आणि मोडलं की त्यांनी ती मग रंगाड लावून पत्रा नेला ला.
हा. मग आता तुमचं घर मोडलं ना, सगळं पत्रा काढून नेला, घर पाडलं इंग्रजांनी.
हा
मग तुम्ही राहायला कुठे गेला मग नंतर?
खंडाळ्याला.
खंडाळ्याला गेला का? सातारा, सातारा जिल्ह्यातला ना खंडाळा?
नाही, हा तिथंच की जवळ खंडाळे नाही असं पण चार पाच किलोमीटर.
किती किलोमीटर? मग सगळं गाव, सगळं घरदार घेऊन गेला.
सगळं हा सगळे माणसं माणसं घेऊन गेले.
हा
एक म्हातारा आमचा आजा होता आंधळा, सोळा वर्षी जागे होता.
हा. बापरे.
मग ते तिथं ठेवला आणि मग त्याला कुठून न्यायचा?
का?
तिथं
बा <laughs>
तिथं घरी ठेवलं त्याला डबा.
आता हा ते
गुजरा गुजराचा माणूस होता ना, ते गुजराचा ते माणूस म्हाताऱ्याला एक टाइम जेवाय द्यायचा रोज, रोज द्यायचा.
हा. होय. मग त्यांना न्यायला पाहिजे होतं तुम्ही.
मग कुठं न्यायचं होतं? तिथं बाता लावला त्या बाजार तळा वडाच्या झाडाखाली आणि भाड्याची खोली घेऊन राहिलो आम्ही.
हा. होय.
हां, मग त्याला जे एक टाइम डा आणून द्यायचा डबा आणि एक टाइम ते गुजर द्यायचा जेवायला.
बर. हम्म. होय का? मग त्याला तुम्ही पैसे द्यायचा?
पैसे बिशे काय नाही, त्याचा दोस्त होता तो.
दोस्त होता म्हणून होय.
हं, तो पहिल्यापासून देत होता मित्र.
बापरे. होय, मित्र होता म्हणून.
मग सोळा वर्षी दिले त्याने डबा.
सोळा वर्ष डबा दिला.
हा हो, त्या गुजराने स्वतः ताट घेऊन यायचा.
बापरे. स्वतः ताट, मित्र आहे म्हणून.
हा ताट घेऊन यायचा, मांडायचा, जेवायचा, ताट मोकळं झाल्यावर ते आपलं धुवून घेऊन जायचा.
बापरे.
हा
ह्याला म्हणतात मैत्री.
हा हा
वा. आताच्या काळात सोळा दिवस डबा देत नाही कोण. सोळा दिवस, मला तर सोळा तास झालं कोण डबा देत नाही रुपाली.
हा मग ते म्हाताऱ्याचे दोन मित्र होते. एक कुंभार होता.
हा
ते कुंभाराचा आता माळ आहे का नाही, सगळ्या माणसं राहिलेली ती ते बारा एकराच आहे.
हा हा हा.
मग वावर नाही काय नाही, तुला घर नाही घर नाही म्हणून बक्षीसपत्र करून दिले
काय बक्षीसपत्र करून दिलं?
कुंभाराने, दोस्त म्हणून.
काय दिलं? काय बक्षीसपत्र केलं?
मित्र ही तुला, हे मा माझा बारा एकराचा मला तुला.
बारा एकराचा? बापरे.
हा, मग
बारा रुपये मागू शकत नाही मी मी माझ्या मित्रांना.
आता बारा एकर वावर त्या कुंभाराने दिलं.
बापरे.
हा ते दोस्त एक आणि ते गुजर एक दोस्त.
वा वा. होय.
म्हातारा होताच तसा. म्हातारा असं तुला बघितलं का नाही तुझ्या आयुष्यात काय आहे ते सगळं सांगणार तो.
हा. होय.
हा असा म्हातारा होता आंधळा.
बर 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 बर. आता आपण सध्या आहे ना इंग्रजांविषयी बोलू आपण, ह्याच्यावर वेगळा वेगळा व्हिडिओ बनवू तुझा.
हा हा.
मला सांग, त्या काळात तुम्ही अं, लहानपणी घरात किती जण होता?
आम्ही होय, म्हणजे आमचं दोन भाऊ.
हा हा.
हा
म्हणजे तुला दोन भाऊ होता का? हा.
हा तात्या आणि काका नव्हे.
तात्या आणि काका. हा
हा आम्ही आम्ही चौ पाच जणी बहिणी आणि आमचे आई वडील, आम्ही एवढी होतो.
हा. हां. एवढे जण होता का?
हा.
बर बर बर. म्हणजे स- किती झाले का? सात आठ जण झाले की.
हा.
बर. आणि मग अ, मला सांग, त्या लहानपणी तुला मैत्रिणी होत्या का?
होते की.
होत्या का? मग त्या पण घरातनं बाहेर पडत नव्हत्या का?
हं, कोणच नाही कोण घराच्या बाहेर पडायचं.
कोणच नाही?
कोणच नाही. त्या गोऱ्यामुळं, गोऱ्याचं परत पळवून नेल्या कुठे बसता रंगाड्यात टाकून.
हा, पळवून न्यायच्या का?
आणि मग गाडीत टाकून पळवायची बीबी बीबी करून माणसांना.
हा. होय.
हा.
मग मला सांग त्या, आणि मग तुझी शाळा किती झाली? शाळा शिकली का नाही मग तू?
मी शिकली की तिसरी.
हा. तिसरी शिकली का? वा वा. म्हणजे त्या काळात एकोणीसशे चाळीसचा जन्म असून सुद्धा तिसरी शिकली.
हा.
वा वा. म्हणजे तुला आता लिहायला वाचायला येतं, बरोबर ना?
येते की, वाचा येते की.
येतं ना?
हा.
म्हणजे त्या काळात असून सुद्धा. आणि द- तुला दोन भाऊ होतं ना?
हा.
मग त्यांचं काय शिक्षण झालं पुढं?
ती एक शिकला पाचवी काका.
हा हा.
त्यानं शा शाळेत गेलं की ते नाना आमचं बोलवायचं, बाता घन माराय काय कराय मोठं काम आलं की.
हम्म.
मग त्याला लय राग आला, म्हणला मला शाळेतच जायचं नाही.
हा हा हा.
कसं तरी पाचवी शिकला.
<chuckles> हा.
आणि तो तात्या शिकला सातवी.
सातवी शिकला का?
हं.
मग नोकरी केल्या का नाही पुढं?
मग नोकरी ते करून दिली नाही त्याला.
मग त्या काळात इंग्रज नोकरी द्यायची का कोण द्यायचं नोकरी?
त्यावेळेस ते इंग्रज गेलं की तो गेलं होतं.
गेलं होतं का? बर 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 बर. मग त्यावेळेस तू ह्यांना बघितलं होतं का? अं, तुझ्या वेळेस कोण कोण होतं, म्हणजे स्वातंत्र्य सैनिक कोण होतं? म्हणजे महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, असं कोण कोण होतं तुझ्या आठवतंय का तुला?
ते नाना पाटील बघितलंय बाबा तेवढा.
नाना पाटील का?
हा हा.
हा.
ते असं बेड्या बिड्या हातात घालून ते स स्वातंत्र्यासाठीच भांडत होता ना.
हा हा हा.
हा, मग त्याला बेड्या बिड्या घालून पायात हातात असा गाडीत मिरवायची, हे करायची.
होय.
हा.
मग इंग्रजांनी केलं का तसं?
इंग्रजांनी. हा, इंग्रजांनी त्याला धरला होता.
म्हणजे बापरे.
हा, मग तो गाडीतनंच बोलायचा, म्हणायचा बघा माझ्या आईने मला मनगट्या घातल्या नाही म्हण ह्यांनी मनगट्या घातल्या, पाय माझ्या पायात वा मला काय आईने घातले नाही म्हणून बेड्या घातल्या.
बापरे. हा.
हा, तो भेटच नव्हता.
होय.
हा.
नाना पाटील.
हा, तो बघितला त्या गावात नाही मिरवणूक काढली होती त्याची.
हा का? तू बघितला का?
आयऱ्यात आयऱ्यात ना. हा.
वा वा वा. अजून कोण कोण बघितलं त्यावेळेस?
नाही, ते एकटाच बघितलाय मी तेवढा.
एकटाच बघितला ना?
हा.
त्यावेळेस शाळा कसल्या होत्या? म्हणजे शाळा शाळा कशाच्या होत्या? घरी येऊन शिकवायचे का शाळा होत्या तेव्हा?
नाही, शाळा होती.
होत्या का?
होते.
शिक्षक भिक्षक होते? मग त्यांना इंग्रज काय करत नव्हते? नव्हते ना?
न शाळेत त्या टायमाला बंदच की, शाळा बंद आणि सगळ्याच बंद ती जास्त वर बंदच ठेवलं सगळं, काहीच नव्हतं चालू.
बंदच ठेवल्या होत्या का? अरे अरे अरे. त्याच्यामुळे नुकसान झालं सगळ्यांचं, आहे का नाही?
आणि मग शिक्षक होतं, सगळं होतं, पण त्यांनी काय करून दिलं नाही ना.
हां, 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 हां.
मग त्यांना त्रास देऊन द्यायचा होता ना जाताना.
हां, मग तुला जी अ, अ, गांधीजी, नेहरू वगैरे, वगैरे, सुभाषचंद्र बोस यांची भाषणं तू ऐकल्यात का कुठं त्यावेळेस?
हा. हो, ऐकले तिथे ऐकले.
कशावर ऐकायची त्यावेळेस?
तिची काय असंच त्यांच्या त्यांच्यावर टीका ह्यांनी करायची, ह्यांच्यावर त्यांची करायची.
नाही, नाही, टीका करायची, पण कुठं भाषण ऐका त्यावेळेस? टीव्ही नव्हता ना.
टी व्ही होता एक टी व्ही ग्रामपंचायतीत.
टीव्ही त्याच्यावर ऐकायचा का तुम्ही ग्रामपंचायतीत?
हा, त्याच्या आख्या गावातली माणसं जायची तिथं.
गोळा व्हायचे का?
गोळा व्हायच्या वडाच्या झाडाखाली, वडाच्या झाडाखाली.
आणि त्यावेळेसच तुम्ही ऐकायचा? हां, हां, हां.
हा.
मग त्यावेळेसच ऐकायचा तुम्ही?
हा, त्यावेळेस काय आम्ही लहान होतो, कुठं मोठं लय होतो कुठं तवा एवढं.
हां, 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 हां.
स्वराली एवढी मी आणि ती ती जयाची आहे ती व- आमचा का बाप तिला कडवत घ्यायचा.
हां. होय.
हा.
बर, बर, बर. आणि मग त्यावेळेस अ, खायला काय असायचं जेवण वगैरे?
जेवण ते काय ते रेशनिंगचं.
काय खायचा तुम्ही? रेशनिंगची लाल लाल ज्वारी खायचा?
लाल ज्वारी, मका.
मक्याचं काय खायचा?
मकाच्या भाकरी करायच्या, सातू.
मक्याच्या भाकरी खायचा?
मग काय करायचं तर.
होय.
हं.
मग आज आत्ताच्या सारखं?
जी ती जी धान्य येईल तीच घ्यायची माणसं.
होय, ती द्यायची तीच खायचं का आपण?
ती ती हा ती दिल तीच खायची.
कसलं पण खायचं असायचं, चांगलं नसायचं ना?
चांगले कुठले देतात ती. ती दिल तीच खायचं कसं तरी आपलं.
हां. होय.
हो.
बर, बर, बर. आणि तेव्हा मग अ, आपल्यासारखं आता ही होळीचं सण वगैरे असायचे, तेव्हा सण व्हायचे का व्यवस्थित त्यांच्या काळात? तुम्ही करायचा का सण बिन?
नाही, ती इंग्रज असतो नाही सणबीन कोणी केला नाही.
म्हणजे सणच करून दिला नाही का त्यांनी?
केलाच नाही. ती गेल्यावर काय झालं सगळं.
केलाच नाही. ते गेल्यावरच झालं का?
हा हा.
होय. आणि पहिलं उ- नाटकं, भजनं वगैरे व्हायची का त्यावेळेस?
होती की.
व्हायची व्हायची.
होती.
भजनं पण व्हायची?
भजनं होती, कीर्तन होती.
त्याच्यावर त्यांनी काही निर्बंध आणले का? म्हणजे त्यांनी काय करायला नाही?
मग त्यांनी जास्त काय करून दिलं नाही. ती गेल्यावर पण केले माणसाने.
ती गेल्यावर भजनं पण बंद हो ठेवलेली का?
सगळं बंद, पोथी वाचायची बंद, समजा सगळं बंद.
होय.
हा, तेव्हा घरोघर ग्रंथ वाचत होती माणसं.
हां, हां, हां.
श्रावण महिना निघाला की.
हां.
पण ती गेल्याशिवाय नाही, ती गेल्यावर केलं मग सगळं.
मग ती गेल्यावर चालू झाला.
हम्म.
बर, बर.
जाताना काय ती सुखाने गेले तो तेव्हा ती.
हां, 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 हां.
रेल्वे काय पेटावले आणि काय काय केलं.
हं. रेल्वे पेटवल्या?
मग रेल्वे डबं पाडलं आणि पेटावले आणि काय केलं, जाळलं आणि काय काय केलं.
बापरे! होय.
मग
बर, बर. आणि त्याच्या वेळेस तुमच्या वेळेस म्हणजे अ, शिक्षक आठवतात का तुला शिकवणारे? शिक्षक?
शिक्षक होती की.
होते का? आठवतात ना तुला?
हा मग.
होय.
आता आम्हाला शिकवायला होता की मास्तर.
काय नाव होतं आठवतंय का? आडनाव काय होतं?
बामण होता कुलकर्णी.
कुलकर्णी होतं का?
हा.
होय. आणि अ, कुठली एखादी कविता वगैरे आठवते का? का नाही आठवत?
आताच काय तवाच ध्यानात राहिलंय तवाच.
<laughs>
तवाच उलट शिक्षण लय कडक होतं आत्तापेक्षा.
होय का?
हा.
होय. अ, त्या काळात लग्न कशी व्हायची? म्हणजे अ, पोरींची लग्न कधी व्हायची? पोरांची लग्न कधी व्हायची?
ल- पोरींच्या असे व्हायची बारा तेरा पंधरा वर्षापर्यंत.
पंधरा वर्षापर्यंत व्हायची का? लहानपणीच लग्न लावायचे का?
हा, पंधरा वर्षाचीच.
होय.
हं.
आणि पोरांची लग्न?
पोरांची काय भावली वीस बावीस एवढ एवढ्याच वयातली.
हा, एवढ्या वयात लावायची. आणि त्यावेळेस काही नोकऱ्या बिकऱ्या नव्हत्या लोकांना. मग कशा कशावर द्यायच्या पुरी, कशावर द्यायच्या त्यावेळेस?
नोकरी नोकरी असायची की, पण ते ल- शिक्षण नव्हतं ना लय त्यावेळेला.
हा, मग मग पोरांना काय बघून, पोरींना काय बघून पोरांना द्यायची लग्न?
सातवीला सातवीलाच मास्तर.
लग्न कशी लावून द्यायची?
द्यायची आता बघा, पोरी तवा लई होत्या.
पुरी लय होत्या आणि पोरं कमी असायची का?
हा, पोरं कमी होती.
होय, त्याच्यामुळं कसं पण द्यायचे, काय जास्त बघत नसतील हाय ना?
काय बघत नव्हती. हा हा
आता लय अवघड परिस्थिती. नाही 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 स्वतंत्र झालता भारत, ते आठवतंय का तुला?
हा.
स्वतंत्र झाला.
ती काय ती का काळ्या टोप्या जाळल्या आणि पांढऱ्या टोप्या घातल्या.
हा. होय, त्या दिवशी का स्वतंत्र झाल्याच्या नंतर?
हा, तेवढं आठवत. हा,
बरोबर, तेवढंच आठवतंय है ना?
तेवढंच आठवतं.
हम्म, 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 हम्म.
पंडित नेहरू.
पंडित नेहरू, महात्मा गांधी भाषण आठवतात का?
मग ती काय ती महात्मा गांधीचं तिचं चापाला महात्मा गांधी, कशाला महात्मा गांधी, ते सगळं महात्मा गांधीचंच होतं.
होय. <laughs> चापाला सुद्धा महात्मा गांधींचा फोटो असायचा का?
हा, डोक्यात माणसा ब पुरीच्या लावलेलं.
होय. होय, बापरे, म्हणजे एवढी महात्मा गांधींची क्रेज होती त्याच्या वेळेस.
हा. हो. हा, सगळीकडं महात्मा गांधीचं शिक्क छाप सगळीकडं असायचं.
पंडित नेहरू आठवतात.
वा, हा हा. पंडित नेहरू आठवतात का?
हो.
आठ तीच म्हणजे आजचा व्हिडिओ आपला इंग्रजांवरती होता. आपण पुढचा व्हिडिओ दुसऱ्या ह्याच्यावर करू. धन्यवाद मित्रांनो.